श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या तेवीस मेला वैशाख pornima तसेच बुद्ध pornima आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर माता लक्ष्मी ही आपल्या घरामधून निघून जात असते व आपल्या घरामध्ये दुःख व दारिद्र्य देखील येत असते. पौर्णिमेचा दिवस माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि तिचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुभ आहे. कारण पौर्णिमेच्या रात्री आणि गुरुवारी संपत्ती वाढीसाठी देवी लक्ष्मीची पूजा देखील केली जाते. तसेच गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा केल्यामुळे देखील आपल्या घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी येते. पौर्णिमेच्या दिवशी लोक आपले नशीब चमकवण्यासाठी अनेक उपाय करतात, परंतु अशा गोष्टी देखील जाणून घेतल्या पाहिजेत की ज्या पौर्णिमेच्या दिवशी करण्यास मनाई आहे. काही निषिद्ध गोष्टी केल्यास देवी लक्ष्मीचा कोप होतो, त्यामुळे आपलं नशीबही साथ देत नाही आणि आपण एवढे उपाय आणि सेवा करून देखील आपल्याला त्याचे फळ हे मिळत नाही. खरं तर आपल्याला या गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे आपल्याकडून चुका या होऊन जातात. पण कोणत्या चुका या पौर्णिमेच्या दिवशी करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. तसेच या पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरातील अशा काही वस्तू आहे की ज्या आपण कुणालाही द्यायच्या नाही. अगदी कोणी कितीही आग्रह केला तरी पण आपण या वस्तू कुणालाही देऊ नये. तसं तर म्हणतात की जर दारावरती कोणी आलं मागण्यासाठी तर त्या व्यक्तीला तसंच पाठवायचं नाही, पण त्या व्यक्तीला कोणत्या वस्तू द्याव्या हे देखील तुम्हाला मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार जे घर स्वच्छ असते त्या घरात देवी लक्ष्मी वास करते, परंतु सूर्यास्तानंतर साफसफाई करण्यास मनाई आहे. संध्याकाळी किंवा रात्री झाडू मारल्यानंतर लक्ष्मीचा कोप होऊ शकतो. आपल्या घराच्या बाहेर कधीही कचरा पौर्णिमेच्या दिवशी बाहेर टाकायचा नाही. तसेच इतर दिवशीही तुम्ही संध्याकाळी कचरा हा बाहेर टाकू नका. आपण पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये जेवढी स्वच्छता ठेवता येईल तेवढी स्वच्छता ठेवायची आहे. घराच्या लगेच बाहेर चप्पलही काढायची नाही की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जर माता लक्ष्मी येणार असेल तर माता लक्ष्मी न येता अलक्ष्मीचा वास होईल. घराबाहेर आपण कचरा देखील ठेवायचा नाही. उलट आपले घर जेवढं पौर्णिमेच्या दिवशी सुशोभित करता येईल तेवढं करायचं आहे. आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. घराबाहेर रांगोळी काढायची आहे. एखादं घर जर सुशोभित असेल तर आपण आपोआप त्या घराकडे खेचलो जातो. तसेच माता लक्ष्मीचं देखील आहे. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये या दिवशी स्वच्छता ठेवायची आहे.
तसेच या दिवशी आपल्याला काही वस्तू या कुणालाही द्यायच्या नाही. त्यामध्ये पहिल्यात सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्या घरातील झाडू. झाडू हे माता लक्ष्मीचं रूप असतं, त्यामुळे अगदी पाच मिनिटांसाठी जरी तुमच्याकडे कोणी झाडू मागितला तरी तो कुणाला द्यायचा नाही. सहसा झाडू कोणी मागत नाही, पण आपल्या शेजारी जर नवीन भाडेकरू राहायला आले असतील किंवा एखाद्या व्यक्तीला या गोष्टींबद्दल सर्व माहिती असेल, अशा व्यक्ती देखील आपल्या घरातील झाडू मागत असतात किंवा आपल्या घरामध्ये ज्या काही वस्तू माता लक्ष्मी स्वरूप आहे, मग सफेद वस्तू, मग त्यामध्ये तांदूळ येतात, तसेच साखर, मीठ हे देखील आपण कुणालाही या दिवशी द्यायचं नाही. अगदी कोणी कितीही आग्रह केला तरी पण आपण या वस्तू कुणालाही देऊ नये. तसेच दूध आणि दही देखील या दिवशी आपण कुणालाही देऊ नये. अगदी आपण सायंकाळच्या वेळी देखील या वस्तू कुणाला देत नाही, पण पौर्णिमेच्या दिवशी आपण या गोष्टींची काळजी ही घेतली पाहिजे. तसेच आपल्या घरातील जे पळपट आहे, लाटणं आहे ते देखील कुणालाही द्यायचं नाही. आता भरपूर महिला या उन्हाळ्यामध्ये पापड बनवत असतात, तर आपण आपलं पळपट आणि लाटणं हे देखील कुणालाही द्यायचं नाही. तसेच पौर्णिमेच्या दिवशी भरपूर ठिकाणी काही कार्यक्रम देखील असतात, तर आपण जर अशा ठिकाणी जात असाल तर अशा ठिकाणी देखील आपण ज्या काही माता लक्ष्मी स्वरूप वस्तू आहे किंवा ज्या काही पूजेमध्ये वस्तू वापरल्या जातात, मग तांब्याचा कलश असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल, हे देखील आपल्याला कुणालाही गिफ्टमध्ये द्यायचं नाही. अगदी तुमची सख्खी बहीण असेल किंवा सख्खा भाऊ असेल तरी पण आपण त्यांना या वस्तू देऊ नये. आपण जर या वस्तू दिल्या तर माता लक्ष्मी ही आपल्या घरामधून निघून जात असते. तसेच पौर्णिमेच्या दिवशी आपण काही वस्तू देखील ग्रहण करायच्या नाही. त्यामध्ये चुकूनही मांस आणि मद्य याचे सेवन आपण या दिवशी करायचे नाही. तसेच लसूण आणि कांदा हे तामसिक आहारामध्ये मोडत असतं, त्यामुळे लसूण आणि कांद्याचे सेवन देखील आपल्याला या दिवशी करायचे नाही. आणि जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या घरामध्ये धनहानी होऊ नये, घरामध्ये अलक्ष्मीचा वास होऊ नये, तर आपण पौर्णिमेच्या रात्री कधीही चुकूनही दही हे खायचं नाही. आपण जर पौर्णिमेच्या रात्री दही खाल्लं किंवा पौर्णिमेला अगदी दिवसा जरी दही खाल्लं तरी धनहानी होण्याची शक्यता असते. यासोबतच आरोग्याशी संबंधित अनेक समस्या देखील निर्माण होत असतात. पौर्णिमेला आपण वांग्याची भाजी देखील खायची नाही. आपण जे काही पदार्थ खात असतो ते तामसिक आहारामध्ये मोडत असतात, त्यांचे सेवन आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करायचे नाही. अगदी आपल्या घरामध्ये लहान बाळ असेल तर त्याला देखील या दिवशी दही हे द्यायचं नाही. पौर्णिमेच्या रात्री पूजा करताना चुकूनही देवी लक्ष्मीला तुळशीची पाने अर्पण करू नका. तुळशीची पाने भगवान विष्णूंना प्रिय आहेत, परंतु देवी लक्ष्मीला ती आवडत नाही.
माता लक्ष्मीला तुळशीची पाने अर्पण केल्यास तुमच्या प्रगतीवरती परिणाम होतो. आपण माता लक्ष्मीला या दिवशी संध्याकाळी खीर अर्पण करायची आहे. अगदी दुधाची खीर तुम्ही बनवायची आहे, पण दही हे अर्पण करायचं नाही. तसेच पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही तुमच्या आई किंवा वडीलधाऱ्यांशी वाद घालत असाल, त्यांचा अपमान करत असाल तर चंद्रदोष निर्माण होतो. पौर्णिमेला चंद्राचा प्रभाव जास्त असतो, कारण या रात्री तो आपल्या पूर्ण कलांनी चमकतो. अशा स्थितीमध्ये चंद्राची पूजा करावी, जेणेकरून त्याच्याशी संबंधित दोष दूर होतील. चंद्रबलामुळे धन, सुख आणि शांती मिळते. चंद्र पौर्णिमेच्या दिवसाची देवता आहे आणि भगवान शिव हे त्याचे दैवत आहे. आपल्याकडून कोणत्याही प्रकारे भगवान शिवाचा अपमान होणार नाही याची काळजी घ्यावी. शिवजींच्या अपमानाने सर्व काही बिघडेल, त्यामुळे आपण या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. तसेच या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र हे चुकूनही घालायचे नाही. काळ्या रंगाचे वस्त्र जर आपण घातले तर आपल्याकडे नकारात्मक ऊर्जा ही येते. तसेच आपण एखादं शुभ कार्य करत असतो तेव्हा काळा रंग हा कधीही घालत नाही. त्यामुळे या दिवशी देखील आपण जर काळ्या रंगाचे कपडे घालून पूजा सेवा केली तर ती फलदायी ठरणार नाही. या दिवशी तुम्ही शुभ्र वस्त्र परिधान करा. नक्कीच तुम्ही जे काही पूजा सेवा करताय त्याचे फळ हे तुम्हाला मिळेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.